शिवसेना शाखा पवननगरचे उद्घाटन झाले असे सर्वप्रथम मी उद्घाटक या नात्याने जाहीर करतो. आज छत्रपती शिवाजी राजांच्या जन्मोत्सव निमित्ताने वरणगाव शहरातील प्रभाग क्रमांक 1 मध्ये शिवसेना शाखा पवननगरचे उद्घाटन झाले असे सर्वप्रथम मी उद्घाटक या नात्याने जाहीर करतो. या महाराष्ट्रामध्ये या संतांच्या भूमीत, छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्रात, फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात जेव्हापासून या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय श्रीमान एकनाथजी शिंदे साहेब यांनी पदभार स्वीकारला तेव्हापासून जणू विकासाची गंगा वाहते आहे. आरोग्य सेवा असू द्या, महिलांविषयीचे प्रश्न असू द्यात, महिला सबलीकरणाच्या योजना असू द्यात, दीन दलितांसाठीच्या योजना असू द्यात, सर्वसामान्यांच्या योजना असू द्यात, सर्व योजना प्रभावीपणे राबवण्याचं काम शिंदेशाहीमध्ये शिंदे सरकार करत आहे.
आणि त्याच सन्माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून तुम्ही आज येथे छत्रपतींच्या जन्मदिनी, अशा पवित्र दिनी येथे पवननगरच्या शिवसेना शाखेचं उद्घाटन झालेलं आहे, याचा आपल्याला सर्वांना विशेष आनंद होतोय. साहेब काम करतायत आणि सर्व जनता विमुख सरकार चाललंय. जो जो जे जे मागेल त्याला ते ते सरकारच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न होतोय. अहोरात्र रात्रंदिन साहेब साहेब काम करून आपल्यापर्यंत सर्व योजना आपल्या पदाधिकाऱ्यांमार्फत, लोकप्रतिनिधींमार्फत पोहोचवत आहेत. अशाच प्रकारची विकास गंगा चालू ठेवण्यासाठी आणि सन्मान्य नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आपण जो आज निर्णय घेतला आहे, त्या निर्णयाचं मी स्वागतही करतो आणि आपल्या सर्वांचा आभारही व्यक्त करतो. आपल्या ज्या समस्या असतील त्या आपल्या शाखा प्रमुखांमार्फत आमच्यापर्यंत पोहोचवा. सेवानिवृत्त अभियंता श्री नयनजी सुरवाडे साहेब आहेत, ज्यांच्या माध्यमातून तुम्ही मला अप्रोच झालात आणि आज ही शाखा आपल्या पवननगरमध्ये उदयास आली, तर सुरवाडे साहेबांमार्फत देखील त्यांच्या बऱ्याच अनुभवाचा फायदा घेऊन आपण बरेच विकास कामं आपल्या परिसरात करून घेऊ शकतो. ते देखील करून घेण्यासाठी मी तुम्हाला आज विनंती करतो. आजच्या या शुभदिनी, छत्रपती शिवाजी राजांच्या जन्मदिनी आपल्या सर्वांना पुनश्च एकदा छत्रपतींच्या जन्मदिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. आणल्या कुठल्याचा पीटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन खणात येतो, अन रानाचा बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
वाढदिवस दिलखुलास व्यक्तिमत्वाचा, वाढदिवस वंचितच्या बुलंद आवाजाचा. माननीय श्री दिनेश भाऊ इखारे, वंचित बहुजन आघाडी, माजी जिल्हा महासचिव, जळगाव पूर्व यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त वंचित बहुजन आघाडी, जळगाव जिल्हा परिवार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.